नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokneeti. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser चा ॲप डाउनलोड करा. आज जागतिक महिला दिन आहे, तेव्हा बाईच्या पोटी जन्मलेल्या सगळ्यांना शुभेच्छा. म्हणजे सगळं जगच बाईच्या पोटी जन्मलेलं असल्यामुळे सगळ्यांना शुभेच्छा. आम्ही एक पा या विषयाच्या संदर्भातली थोडीशी वेगळी मांडणी जी आम्ही शेतकरी चळवळीत आवर्जून करत आलेलो आहोत. चांदवडला प्रचंड मोठं असं महिलांचं अधिवेशन एकोणीसशे शहाऐंशीला भरलं होतं आणि जगातला ते काय म्हणतील ते रेकॉर्ड आहे, उच्चांक आहे की ग्रामीण भागातल्या महिला इतक्या मोठ्या प्रमाणावरती कुठेतरी एकत्र जमलेल्या होत्या. अडीच तीन लाखाच्या पुढे महिला, त्याच्यातले पुरुष वेगळे, चांदवडला जमा झालेले होते. आणि त्याचं एक त्या पोस्टरवरती त्याची जी एक घोषणा होती, स्त्री शक्तीच्या जागरणात स्त्री पुरुष मुक्ती. स्त्री पुरुष मुक्ती असा शब्द तेव्हा वापरलेला होता. काय झालंय की म्हणून तो मला मुद्दाम जरा वेगळा विषय आज महिला दिनाच्या निमित्तानं मांडायचा आहे. आणि शीर्षकही मी इंद्रजित भालेरावांच्या कवितेतली ओळ तशीच दिलेली आहे की आपल्याकडे काय झालंय की जसं गोरा इंग्रज गेला आणि काळा इंग्रज राहिला, नीती तीच राहिली, असा जो आरोप स्वतः महात्मा गांधींनी केलेला आहे की त्याच पद्धतीचं सरकार, सरकार म्हणजे काहीतरी वेगळे, सरकारची काहीतरी वेगळी भाषा आहे, फक्त तिथे इंग्रज बसायचे, त्याच्याऐवजी आता भारतीय बसायला लागले. तसंच सगळी स्त्री चळवळ कशी झाली, एक साधारणतः एकोणीसशे साठच्या नंतर जेव्हा जगभरामध्ये वारं सुरू झालं फेमिनिझमचं, की जिथं पुरुषांच्या जागा आहे तिथं स्त्रिया बसवायच्या, ह्याच्याशिवाय काही नाही. किंवा योगेंद्र यादवांचा एक फार चांगला मुद्दा होता, राजनीतिक विकल्प है लेकिन विकल्प की राजनीती कहाँ. तसं काही जागा स्त्रियांना दिल्या म्हणजे स्त्रीच्या जागी, पुरुषाच्या जागी तिथे स्त्री बसली, म्हणजे एक पुरुष मुख्यमंत्री आहे त्याच्या जागी एक स्त्री मुख्यमंत्री बसली किंवा दलित स्त्री मुख्यमंत्री बसली, इतकंच फक्त समाधान, पुढं काहीच नाही. मायावती उत्तर प्रदेशमध्ये स्वतःच्या जीवावर बहुमत मिळवून तिथे मुख्यमंत्री झाल्याच्या नंतर सुद्धा उत्तर प्रदेशमध्ये दलितांवरच्या अत्याचाराची संख्या कमी झालेली नव्हती. याचं कारण काय माहिती का, की त्या ठिकाणी तुम्ही फक्त डोकं बदललं, पुरुषाच्या ऐवजी स्त्री बसली, सवर्णाच्या ऐवजी दलित बसला, ह्यांना फरक काहीच पडत नाही जोपर्यंत प्रत्यक्ष ती सगळी नीती बदलत नाही. त्याच्यामुळे जो पहिला मुद्दा आम्हाला आज जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं मांडायचा आहे, स्त्री मुक्ती असं म्हणत असताना, म्हणून फार गांभीर्यानं फार जाणीवपूर्वक तो शब्द एकोणीसशे शहाऐंशीला म्हणजे तब्बल चाळीस वर्षापूर्वी शरद जोशींनी वापरलेला होता, स्त्री शक्तीच्या जागरणात स्त्री पुरुष मुक्ती. म्हणजे स्त्रियांना ती जागा द्यायची आणि तिनं मग त्याच पद्धतीने पुरुषांवरती अत्याचार करावा. आत्ताची घटना आहे, मी काही आता हे विनोदानं बोलत नाहीये. तो I T मध्ये काम करणारा मद्रासचा तरुण होता आणि ज्यानं शेवटी त्या डायव्होर्सची केस आणि त्या सगळ्या ह्याच्यामध्ये सासरच्या लोकांच्या कंटाळून आत्महत्या केली. प्रचंड प्रमाणात त्याला पोटगी आणि त्या सगळ्या प्रकरणात कसा हॅरॅस करण्यात आलं होतं.
घडलेलं ही आत्ताची गोष्ट म्हणजे आपण महिलांवरती अन्याय अन्याय झाला, महिलांवरती अत्याचार झाला म्हणून त्यांना न्याय देण्याच्या नादाखाली म्हणून आता पुरुषांवरती नव्यानं अत्याचार सुरू करू किंवा व्यवस्थेवरती अत्याचार सुरू करू किंवा सगळ्या व्यवस्थेचा गैरफायदा आता आम्ही घेणार. काल तुम्ही चोरी केली, आता आम्हाला चोरी करू द्या, काल तुम्ही दरोडा टाकला, आज आम्हाला दरोडा टाकू द्या, अशातला तो प्रकार झाला. बीजिंगला जी महिला परिषद झाली होती त्याच्या विरोधातली एक परिषद एकोणीसशे चौऱ्याण्णव पंच्याण्णवला Maharashtra मध्ये शेतकरी संघटनेने घेतली होती. त्याच्यामध्ये हा मुद्दा समोर आलेला होता की सगळी स्त्री चळवळ ही फक्त पुरुषांच्या जागा आपण घ्यायच्या एवढ्यापुरती मर्यादित राहिली, तसं न करता आपल्याला समग्र असा विचार करावा लागेल, नवीन व्यवस्था आपल्याला आणावी लागेल. पुरुष ज्या जागी बाई बसून चालणार नाही. म्हणजे जसं तिला ती इंद्रजित भालेरावची मी तुम्हाला कविता सांगतो, तुला मारली मी लात किती कळवळलीस, माझा दुखावला पाय किती हळहळलीस, जरा उचलता डोळे किती लवलवलीस, जरा उचलता डोळे किती लवलवलीस, माझ्या पुरुषी मनाला अशी सवय लावलीस, नको राहूस हरिण वाघीणही नको होऊ, नको राहूस हरिण वाघीणही नको होऊ, बघ टाकला मी बाण तुझी भीती टाक पाहू, तुझी भीती टाक पाहू. तू हरिण राहू नकोस, तुझ्यावरती सगळे अत्याचार करतील अशा अर्थाने उलट वाघीण पण बनू नकोस. हा फार त्याच्यातला महत्वाचा मुद्दा आहे. पुरुषांची जागा आपण घ्यायची त्या पद्धतीनं, पुरुषी पद्धतीनं, म्हणजे जो तुम्हाला तुम्हाला काय म्हणते निषेधाचा तुमचा मुद्दा होता, अन्यायाचा जो मुद्दा होता तो उलटा झाल्यानं संपणार आहे का? म्हणून आज महिला दिनाच्या निमित्तानं हे सगळ्यांना शपथ घ्यायची वेळ आलेली आहे की स्त्री शक्तीच्या जागरणात स्त्री पुरुष मुक्ती. त्याच्यावरची उसंतवाणी, बाई म्हणजे गा घडवुनी देवा त्याचा त्याला हेवा वाटत असे, बाई म्हणजे गा माळेतला धागा उजेडाची जागा समईत, बाई म्हणजे गा फुलवी संसार सुखाचे ते सार आयुष्यात, बाई म्हणजे गा भोगते ती कळा लावून या लळा समाजात, बाई म्हणजे गा अवघी संस्कृती पुरुष प्रकृती जोडी ऐसी, बाई म्हणजे गा जात्यांचा ग पाया पदरात माया जगासाठी, बाई म्हणजे गा काय गाऊ मुखी सारे जग सुखी शांत कांत म्हणे, सारे जग सुखी कांत म्हणे. जात्यावरच्या ओव्याचाच हा आकृतीबंध वापरलेला आहे नवीन रूपामध्ये, की आधी जी जात्यावरची ओवी लिहिली जायची, बाईचा जन्म जसा गांजराचा वाफा, येडे तुम्ही माय बाप जन्मा देऊन काय नफा, गाईच बाईचा जलम कोणी घातला इड्यानं, परायाच्या घरी बैल राबतो भाड्यानं. गाई बाईचा जलम बाईला कळतो, आतल्या आत कसा आत्मा जळतो, आतल्या आत कसा आत्मा जळतो. स्त्रियांवरती अन्याय झाले, अत्याचार झाले, ही फक्त मधल्या कालखंडातली गोष्ट आहे. यापूर्वीच्या संदर्भामध्ये आपल्याकडे स्त्रीचं रूप जे आहे ते असं सक्षम असं आहे, सबला अशी आहे, ती अबला नाहीये. तुळजापूरच्या भवानीची जी आम्ही पूजा करतो ती सशस्त्र महिषासूर मर्दिनी अशी आहे. याच मराठवाड्यात जिथून मी हा Video करतो आहे, शत्रू मर्दिनी स्त्रीचे शिल्प इथल्या प्राचीन मंदिरांवरती आहेत. म्हणजे मी देवीचे म्हणत नाही, जसे सर्वसामान्य एखादा सैनिक असतो तशी स्त्री, तिच्या एका हातामध्ये शत्रूचं मुंडकं आणि दुसऱ्या हातामध्ये खडग धरलेलं आहे, असं शिल्प आहे. त्याच्यामुळे या परिसरामध्ये, आमच्या परिसरामध्ये तरी राजाला आईचं नाव लावलेलं आहे. राज सातवाहन जे राजे होते ते आईचं नाव लावायचे, गौतमी पुत्र किंवा वशिष्ठी पुत्र असं आईचं नाव लावायचे ते. मातृसत्ताक देवता ज्या आहेत त्या याच परिसरामध्ये आहेत. माहूर आणि तुळजापूर दोन तर साडेतीन शक्तिपीठापैकी दोन, आणि वणी इथून जवळ आहे. म्हणजे हा जो सगळा प्रदेश आहे मातृसत्ताक, किंवा माहूरला विष्णू कवीचा आश्रम आहे, तिथे जे महाकालीचं अष्टक आहे, अष्टादंड भुजा प्रचंड सरळा विक्राळ दाढा शुळा रक्त स्त्री बुबळा प्रताप आगळा ब्रह्मांड माळा गळा जिव्हा ऊर स्थळा रुळे लळलळा कालांत कल्पांतके साष्टांगे करीतो प्रणाम तुझला जय जय महाकालिके. अंगी संचरता सकोप उठती ज्वाळा मुखी भडभडा भूमी आदळता द्विपाद तुटती शैले सुळे तडतडा चामुंडे उररक्त तू घटघटा महिषासुरप्राशके साष्टांगे करीतो प्रणाम तुझला जय जय महाकालिके. हे विष्णू कवींनी अष्टक याच मराठवाड्याच्या भूमीत लिहिलेलं आहे. इतकं तर रौद्र रूपातलं वर्णन प्रत्यक्ष पुरुष देवतेचं सुद्धा नाहीये. स्त्रीला अबला म्हणण्याचा कालखंड हा फार अलीकडचा आहे. आपल्याकडं आधीपासून स्त्री ही सक्षम, सबला, निर्णायक्षम, अधिकार गाजवणारी आणि सर्व ह्यांनी युक्त अशी दाखवलेली आहे, ज्याला आज आपण पुरुषार्थ असा शब्द वापरतो, तोही पुल्लिंगी, पण पुरुषार्थाने युक्त अशी स्त्री असं वर्णन आपल्याकडं केलेलं आहे. जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं जसं पुरुषांनी अत्याचार केले म्हणून उलट जाऊन आता स्त्रियांनी अत्याचार करावेत, पुरुषांच्या जागेवरती स्त्रियाला बसवावं असं करू नये. आपण ह्या सगळ्या नवीन युगामध्ये, नवीन परिभाषेमध्ये स्त्री शक्तीच्या जागरणात स्त्री पुरुष मुक्ती अशी नवीन घोषणा देऊयात आणि समानतेचं, बरोबरीचं सुंदर असं वातावरण आपण सगळे मिळून केवळ Maharashtra, भारत नव्हे तर सगळ्या जगामध्ये निर्माण करूयात. जागतिक महिला दिनाच्या, म्हणूनच मी असं म्हणलं की जागतिक महिला दिनाच्या स्त्रीच्या पोटी जन्माला आलेल्या सगळ्यांना शुभेच्छा. त्याच्यामध्ये स्त्री स्त्री पण आली, त्याच्यामध्ये पुरुष पण आले. धन्यवाद.